छानपैकी सूर्य इथे वरती आहे आणि इथून किचन असं आहे, त्याची डिझाईन आहे. आर्या नाही, बाय. हा इथे कोणतरी आता जात होतं ना म्हशी घेऊन.
तो कोंडे कोंडे म्हणून कोंडे सारखा कोण.
नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. सो आम्ही सगळे आता थोड्या वेळापूर्वीच उठलो आहोत आणि मी म्हटलं जेवढं मला कॅप्चर करता येईल तेवढं मला आता कॅप्चर करायचं आहे. सकाळचं, दुपारचं जो काही आमचा इकडचा रुटीन आहे. प्लस इथे आता किचनमध्ये कालपासून आवराआवर झाली आहे, सगळ्या गोष्टी ठेवल्या आहेत, पण अरेंज करायला अजून काही असं कबर्ड वगैरे नाही आहे. सो आम्ही अशा गोष्टी इथे मांडून ठेवल्या आहेत इथे आणि कप्पे करून दिलेत आधीच. आणि इथे किचनला असं आहे, इथून असं आहे. सनराईज झाला आहे, म्हणजे सूर्याची किरणं छान आता सात साडेसात नंतर नऊ वाजेपर्यंत छान असतात. सो आम्ही नेहमीच विचार करतो की जेवढी मिळतील तेवढी घ्यायचं आणि इथे तर आता पूर्ण मोकळं आहे म्हटल्यावर ते आम्ही घेतोय. मिलिंद आणि मैत्रीवरती गेलेत. आर्या आजीबरोबर इकडे बाजूच्याच म्हणजे घरामध्ये ते दूध देतात, कारण त्यांच्या म्हशी आहेत खूप साऱ्या. सो त्यांच्या आहे I think गाई किंवा म्हशी आहेत, सो ते देतात. आणि मग मी आणि मिलिंद मैत्रीला घेऊन थोडा वेळ वरती थांबतो आणि ते दाखवते तुम्हाला मी. नवीन सकाळ आहे, नवीन आमच्या घरात. आता वरती जाऊन दाखवते तुम्हाला. सो ही आता मी चालत आले वरती. आले बाबू, काय करते तू? आले आले आले. आणि इथे छानपैकी सूर्य इथे वरती आहे. मिलिंद इथे बाबू बरोबर खेळतायत. हे असं लावलंय काय? असं वरती टेरेस आहे.
हा आपला टेरेस आणि हे कोवळी सूर्याची किरण जी मुंबईत बिल्डिंगमध्ये कुठेतरी हरवलेली आहेत आता.
<laughs> हो, टेरेसची चावी घेऊन वरती जावं लागतं काही करायचं.
टेरेसची चावी देत नाहीत तशी काही कार्यक्रम असल्याशिवाय.
मस्त आहे. आणि इथे पुढे काही घरं आहेत, देवाचं मंदिर पण आहे. आता मी इथे पाणी आणलंय प्यायला, ते बी इथे. ए बाबू, <laughs> पकडायला उभी राहते ती. हे माझं पोरगं उडेल तिकडे.
पंधराशे लिटर.
पंधराशे लिटरची ही टाकी आहे.
अरे एवढी चार चार पाच माणसांना एवढी पुरेशी आहे.
हम्म
कालपासून आपण वापरतोय तर पाणी किती आहे बघ, अजून तरी गेलं नाही पाणी. अरे हो, झालं अर्ध, अर्ध नाही पाव.
हम्म. आमच्या एंट्रीचं असं आहे. अजून काही प्रॉपरली आवरून ठेवलं नाही आहे, सो सगळं असं थोडंफार पसारा तर आहेच. आणि इथून किचन असं आहे, त्याची डिझाईन आम्ही अशी केली आहे इथे. आणि टाईल्स इथे सगळीकडे सेम केलेत. इथे दोन खिडक्या आहेत. आर्या आजीबरोबर दूध दूध घेऊन आली आजीबरोबर जाऊन.
मम्मा, आधीची जरा अं, हे कर.
हे
जा ना, तू ठेवली ना.
मम्मा, ठेव जरा आजीच्या बॅगवर ठेव, आजीच्या बॅगवर.
सोफ्यावर ठेवत. अच्छा, बॅगवर ठेव.
बॅगवर ठेवायला आपल्या
जाताय ना तुम्ही परत शेण आणायला?
शेणावर. हे घे दूध आणि गरम करा ठेवून. अर्धा लिटर आहे ना हे? किती आहे? एक लिटर आहे वाटतं.
तुम्ही विचारलं नाही त्यांना?
नाही, ते पैसे नाही घेतले.
हे अर्धा लिटरच आहे. पैसे नाही घेतले का?
नाही, म्हटलं उद्या मग ठेवा आम्हाला. तर उद्या म्हणजे आमचं ना उकडा लावलेलं, ते उकडलं जातं ना. म्हटलं अर्धा लिटर तरी ठेवा उद्या तर.
ही मुलगी अशी झाली आहे बाजारात जायला.
हा, ही गाय आपण विकत घेऊया का?
ही नको, अशी कुठलीही गाय घ्यायची नसते. चांगलं गेलं घरात बरेच, पण मग आपलं थोडंसं आतमध्ये, इकडे जरा जास्तच आहे जवळजवळ घर ना.
जुने वाडे आहे ते.
सो आता मी बाजारात चाललो, इथे बाजार जवळच आहे. आणि काय पाच मिनिटं आलं पण.
मेन रोड आहे हा, बाजार नाही. आपण देवदुर्गला चाललो.
अच्छा, मेन रोड इथे चार एक पाच मिनिटावरच आहे गाडीने तरी. आणि आता आम्ही चाललोय सामान घेऊन यायला. पूजा वगैरे होईल दुपारी ना, मग त्याच्यानंतर आपण
दुपारी नाही ते आता येणार आहेत दहा वाजता.
म्हणजे दुपारपर्यंतच होईल ना पूजा, बारा वाजता हो, आठ पुन्हा.
हा, एक एक तास, एक दीड तासात होणार.
आम्ही पूजेचं सामान आहे ते आणायला जातोय. मी आणि आर्या आता इथे बाजारात आलो आहोत. छान इथे बाजार आहे. ते इथे बेकरीत पण आलो आहोत स्वीट्स घ्यायला.
हा बेड आहे तिथे.
मला एक
<laughs> झालं तुझं सुरू लॉलीपॉप.
ठीक आहे.
आता तो टेम्पो येतो ना, हा टेम्पोच्या समोरच आहे जस्ट.
जिथे उतरतो. हा अरे बा, बरं आहे मग आतून चालायला दहा मिनिटच आहे.
टेम्पोच्या बाजू. हा
आलं घर.
नाहीतर नीट येऊ दे आधी.
इथे इथे इथे
नाही, हे पण येऊ दे आधी, इकडे ये पाटणा घे.
असा प्रसाद केला तर चालेल ना?
हा करा करा. स्थानदेवता वास्तुदेवता प्रित्यर्थं तांदूळ नारिकेल फलप्रदान पैसे एक पळी पाणी ताम्हणात सोडायचे. आता तुमचे देवांचे सर्व नारळ विडे काढायचे. हा हात जरा पुसून घ्यायचा. सुपारीवर अक्षत टाकत जा. अभिपूजार्थ सिद्ध्यर्थं पूजनीय श्री गणाधिपतये नमो नमः. विष्णू विष्णू महाविष्णू प्रभू विष्णू महेश्वराय पुरुषदैत्याय पुरुषोत्तमं नमः. नमः प्रकृते भद्राय तां या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै पद्मशंख चक्र चतुर्भुजं. खर्व नैवेद्यं समर्पयामि. अमृताय नमः, प्राणाय नमः, अपानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे.
चला चला.
सनमा
ओहो,
सनमा.
एवढ्या उशीर मिळून चला, नाही ते आपल्याकडे टॉर्च पण नाही आहे. चाल चालत यायचं आहे.
मोबाईलमध्ये आहे ना, मोबाईलमध्ये काय आहे मग त्यांच्या
ते लोक एक मोबाईल घेऊन गेलेत का?
त्यांचं काय माहीत नाही. फोटो फोटो विचार.
आता आम्ही बा आमच्या इथे घराच्या बाजूलाच आता मंदिर आहे, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे ना, म्हणजे असं.
हा
हां, सो तिथे आम्ही जी पूजा झाली त्याचा नारळ जो असतो तो द्यायचा असतो मंदिरात, तो आता देऊन येतो. आणि अंधार झाला, इथे लाईट्स नाही आहेत. सो आम्हाला वेळेत जाऊन वेळेत यायचं आहे.
इथे राहतात.
सो.